तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 17 सप्टेंबर. गणपतीचे 10 दिवसाचं आज विसर्जन आहे. तर आज मी मामाकडे चाललो आहे, म्हणजे 10 दिवस मी तिथंच होतो. नंतर आज ब्लॉग बनवतो विसर्जनाचा. घरी आलेलो, ड्रेस वगैरे चेंज केला, आता गाडी घेते आणि मस्त मामाकडे चालले. आता मामा जस्ट गेला, मी जातोय मागं. चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. टायगर आले, टायगर, हे टायगर. गाईज, आता जस्ट पप्पा आलेले आहेत, कुठेतरी बाहेर गेलेले आहे. आपली लॉर्ड वॅगनर बघू शकता, धुवायला लागेल थोडे तिला. कुठं जायचं बोलल्यावर धुवायला लागतं काय तिला. खूप माखलेली, इथंच उभी असतं. इथं ठोकलेली आहे, तो इग्नोर करा थोडा. काच बघा कशी झाले. तर गाईज, आता मामाकडे आलेले आहे. बघू शकता पाऊस पडला थोडा. चला आतमध्ये एंट्री मारू. नमस्कार, अर्चित म्हात्रे, वेदिका म्हात्रे, हा आमचा नियांश म्हात्रे, ही आमची मम्मी बघू शकता तुम्ही. हां, ओके ओके. चला दर्शन करूया गणपतीचा. सिनेमॅटिक बघा. तर गाईज, आता 3:30 वाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. गणपतीच्या विसर्जनाची तयारी चालू आहे सर्वांची जोरात एकदम. इकडं सगळी बघू शकता. काय आहे गाईज, बघा कशी कामं सांगता नाही आम्हाला. हा, इथे यांना कामाला लावले, बारीक बारीक पोरांना मस्ती करतात म्हणून. हा, यो नियांश म्हात्रे, ही आमची कोण, अरे नाव सांगले मागाशी, काय विसरलो मी. ही मावशी माझी, काय नाव आहे, पुष्पा मावशी, आणि ही उल्का मावशी. हाय हाय करू शकता. इकडं बाकी जेवायला बसलेत सर्वजण. आणि आमची मामी तुम्हाला एक दाखवतो, एक भाकरी करते इकडं आणि एक जेवण बनवते. हाय. तर काम चांगले म्हणा. आई, आई बघा, माझं काम आईने केलेलं आहे. धन्यवाद आई. आईला शाल श्रीफल देऊ शकतो आपण. आणि हा, ही आमची वेदिका म्हात्रे, घेतले मागाशी नाव. ही आमची ओवी पाटील, यांना मस्त फुलांचं काम दिलेलं आहे. हा, काय तुझं नाव काय आहे?
हा, याचा नाव नियांश म्हात्रे आणि ह्यो आमचा अर्चित म्हात्रे. हा हा, ह्यो आमचा आप्पा, इकडं आप्पा म्हात्रे, हे आमचे दोन मामा बघू शकता. हा, तर कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये, मस्त तयारीचा ब्लॉग येणार आहे विसर्जनाचा, फुल धमाल. नमस्कार नमस्कार नमस्कार. तर तयारीचा पूर्ण हे येणार आहे, फुल फटाके बिटाके आणलेत आम्ही. हा. तर गाईज, आजची रेसिपी रसिका म्हात्रे बनवत आहे मटर पनीर. बघू शकता इकडं पनीर कसा मोठा मोठा पीस काप, म्हणजे कसं खायला भेटतील आपल्याला. आणि इकडे माझी मोठी मामी अशी भाकर बनवते, बघू शकता तुम्ही. मगाशी मला बोलत होती, पण तुम्ही मला ब्लॉग मध्ये नाही घेतला, आता घेतय बघ. ऐकर हाय, जेवायला या.
जेवायला या सगळ्यांनी.
हा हा, सर्वांनी या. गणपतीचा विसर्जन झालेला आहे आता, म्हणजे होईल संध्याकाळी. <laughs> काय बोलता? <laughs> हा. हा, तो ब्लॉग सध्या टाइम लागेल काय यायला, 2-3 दिवसांनी ब्लॉग येईल. ए काय करत, काय करत? आणि ह्यो आमचा वेपर खातोय. हा, आप्पा इथे बसलेला आहे, आई इथे बसलेली आहे. गाणी लावल्यात, कॉपीराईट येईल सध्या, ब्लॉग बंद करता काय थांबा. तर गाईज, आता ही फ्रेम आहे, तिच्यावरती ती फुलं लावायची आहेत, मामा सजवत आहे. आणि आपली टेम्पो पण आलेली आहे, आपली डिओ इथे टेम्पो मध्ये ती फ्रेम फिट करायची आहे आणि त्याच्यावरती फुलं लावायची, सजवायचे मस्त. आणि आपल्या इथे बाप्पा राहतील मध्ये. तर आता सिनेमॅटिक बघा थोडे, कारण की इथं बाहेरचा आवाज पण येणार, म्हणून सिनेमॅटिकच घेतो मी. हे टाकेल, तुम्ही बघा इथं. सजवायची काही चालू केलेलं आहे, मस्त मामा सजवतोय. आणि इकडे थोडे फुलं कमी पडतील म्हणून हे करत इकडे मामा मी पण मदत करणार आहे. सध्या मी थोडं सिनेमॅटिक घेते रीलसाठी, ते दुसऱ्या आयफोन मध्ये घेतोय. मी आता इथं टाइम लावून ठेवतो फोन, म्हणजे कसं सर्व इथं दिसेल काय काय चालू आहे. कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. न्यू बघा आमचा मिकी माऊस येतो जातो, मस्ती यांची चालूच आहे रोजची.
तर काही बघू शकता तुम्ही, आता आपला सजवून झालेला आहे सिंहासन. असती न्यू पाडला, असती न्यू पाडला, पडला का वाचला तो. तर थोडी फुलं राहिलेत ते अजून थोडं सेटअप कंप्लीट करतोय आणि मग हा जाऊन आपल्याला टेम्पोमध्ये ठेवायचा आहे. अजून त्याला लाईटी वगैरे जोडायचे आहेत. चालू आहे सगळी मामाची प्लॅनिंग आहे. तर काय आता टोपी वगैरे घातलेली आहे, मी लाईटीचं काम घेतले करायला, इकडून जोडलेली आहे, पॉवर बँकवर लावायचे आहेत आम्हाला. आता इथं टाइम लॅप्सला लावतो. हा येते, थांबा जरा, लाईटिंग लावतो आणि मग मी आतमध्ये जातो. टाइम लॅप्स बघा. तर काही सगळे आतमध्ये आलेले आहेत आरतीसाठी. आरतीला सुरुवात करू.
नमस्कार.
नमस्कार. सर्वांची तयारी पण झालेली आहे. हा हा, ही मावशी बघू शकता, राजकारणी. तर काही आता आरती झालेली आहे. माझी थोडी अजून लाइटिंग बाकी आहे याच्यामध्ये, ती लाइटिंग लावून घेतो. इथं वॉर्म व्हाईट आहे, इथं नॉर्मल, ते करून घेतो आणि मग आम्ही टेम्पोमध्ये ठेवू. तर काही तयारी झालेली आहे, याला आता आम्ही टेम्पोमध्ये चालवले. बघू शकता आर्चू भाईची तयारी एकदम परफेक्ट, परफेक्ट कार्यक्रम, परफेक्ट नियोजन. इकडं आपली टेम्पो पण सजवली थोडी. घुसवायचा आता बघू कसं काय. एकदम परफेक्ट घुसतं गाईज, मेजरमेंट एकदम प्रॉपर होता. गाईज विवेक पण आलेला आहे. आता अगरबत्ती घेऊन आम्ही फटाके वाजवायला चालवलं. आता कुठला कुठला वाजवता बघू चला गाईज.
कसा वाटली माल वाजून? एक नंबर गाईज. हसत लय फटाके आणलेत गाईज. हे आता आगमनासाठी वापरू आम्ही. बाईकडं अख्खा स्टॉक दिलेला आहे. हा, मी फक्त व्हिडिओ काढणार आणि मजा घेणार. काहीच काम 25 फटाके एकदम सगळे लावलेले आहेत थंबनेल साठी बाईने. आणि लाइटिंग वगैरे आमची चालू आहे एकदम. आता स्नॅप टाकला काम 25. बघू शकता काय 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 वाजवता. उडव उडव जरा. बस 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 झाला भाई. मस्त केस स्प्रे करतील, वाट लावेल भाई. आणि इकडे यांचा पण गणपती आलेला आहे, बघू शकता. इकडे चालू आहे गोडाऊनची तयारी चालू आहे. काय गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3. मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
गणपती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी. गाईज आम्ही फोटोच्या यामध्ये मागे राहिलेलो, बाकी सर्व पुढे गेलेली. आम्ही मस्त फोटो काढतो. बघा कसा गोरा गोरा दिसतो ना आज थोडा, म्हणून
ए आशिरा फोटो काढताय आशिरा.
जोक कुछ ज्यादा हो गया आता. हा अशी उभी राहा, थांबवला सांग त्याला.
फोटो.
उन्हाची किरण येतं काहीच डोले आता.
ला पटकन जा.
मस्त फोटो तर मी पण चालले फोटो बघा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. काय एक माल आणलेली आपण, मस्त वाजू तिला खोल राहिला.
याला खोलता पण येत नाही.
काय बोलायचं, काय सस्ता माल आहे ना. मस्त कागदन गुंडललेली आहे, बघू शकता तुम्ही. कुठून उघडत रे?
चिकन पट्टी लावली बघ, चिकन पट्टी लावली.
काय मला उघडता नाही. हा अजून पुढे चला काही मस्त. घेतो.
ही आत गेली रे ती.
आज कशी जाईल?
थांब. हातान धरू, धरू का हातान? ए, हातान धरू का?
ते सांगते गाई हातान धरू का?
ए, हातान धरू का? दे अगरबत्ती.
थांबा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
काय. आता श्रीवेद भाई वाजवते मस्त. कुठला बॉम्ब आहे? आयटम बॉम्ब का का रस्सी बॉम्ब? <laughs> काय पण बोलता बघा काय. त्याला लाव, त्याला ओय! घाबरला, लावलीच नाही. ओय! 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 काय एक बॉम्ब नाही लागे काय ज्याला काय बोलायचा. अरे तुला दिसत का? ठप लागला लागला. लय जोरान वाजेल काय ये. न्यू वाजता धावत गाईत. आता माझी बारी आहे, मी एक वाजवतो हवेत परत. तुम्ही बघा. ए धर रे धर, दे रे अगरबत्ती.
घे. नाचो.
ए न्यू न्यू बोलवत जा.
मोरया मोरया.
तर गाईज एकच लास्टचा बॉम्ब राहिले माझ्या हातात. थांबा जरा कॅमेरा. तर गाईज हा एकच लास्टचा बॉम्ब राहिले माझ्या हातात. तुझ्या काय आहे का?
माझ्याकडे काय नाही कपले.
याच्या का पण नाही. आम्ही एवढं बॉम्ब उडवलं ना, यांनी तर दोन तीनच उडवले असतील. मी एवढं उडून फेकलेत फेकलेत, एवढं वाजवलेत, एक लास्टचा राहिले.
तो बोलून आहे.
हा हा, आता बॉल 12 शॉट राहिले एक. आणि आता हे एक आहे आणि एक माल आहे ना. हा एक माल आहे.
हा मला
लय फटाके वाजवले. आता मस्त गणपती घाटावर जाऊन आम्ही वाजवू. सगळी मागं, आम्ही कधी पुढं कधी मागं फोटो शूट त्याच्यात. चला राहा कंटिन्यू राहा. तर गाईज अजून एक जी लास्टची माल आहे ती लावाचा हे करतो आम्ही.
अगरबत्ती बघा.
अगरबत्ती संपत आले तोपर्यंत आम्ही एक माल आतरून घेतो.
मला वाटलं काय फ्री बी दिले का काय त्याच्या, काय दिला तर नाही.
होय होय श्रेष्ठा, हॅलो ओय.
इथं काहीच माल
पुरं या. उलटी उलटी.
उलटी का काय काय समजा पण नाही, सांगत नाही.
व पाठव ओय. पीछे पीछे.
बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नाही, ते दोन घे, दोन बाजूला दोन. अरे अरे सचिन मामा, तू ठेव. अरे, तू सरळ घे सिनेमॅटिक. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे, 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 बाप्पा मोरया रे. काय आता आरती वगैरे झालेली आहे. मोबाईल चालू आहे. माझा फोन स्विच ऑफ झाले म्हणून मी आयफोन घेतले. बघू शकते इथे गर्दी. चला, आता आरती झालेली आहे. आता सर्वांचे विसर्जन होतील, आरती करून घेतात. आता नदीजवळ आलेलो आम्ही गाईस, बघू शकता. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
आपल्या गावाला चालले.
विसर्जन झालेलं आहे काही आता. आता सेकंड टाइम परत अर्ध्यांचे गणपतीची आरती होणार, मग विसर्जन होणार. आता आम्ही घरी जाणार, सगळी फ्रेश होणार आणि मग प्रसाद वगैरे बनवून वाटून खाणार. हा. किती उडवलं तुम्ही?
500.
हा.
500.
नियांश बाबू आमचा, ही सगळी आमची बारीक पोरं बघू शकता.
बाप्पा चालले आपल्या गावाला, बाप्पा.